तर मंडळी, आज आपण कुठल्याही प्लेसला व्हिजिट देणार नाहीत किंवा रेसिपीचा व्हिडिओ नाही. तर टायटलवरून तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ नक्की काय आहे. तर मंडळी, आता सध्या रील व्हायरल व्हायला लागल्यात आणि त्या सर्वांचं श्रेय मी तुम्हालाच देईल, कारण का तुमच्या प्रेमापोटी आणि प्रेमामुळं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आज आमच्या रील व्हायरल होतात. कारण का तुम्ही आहात तर आम्ही आहोत. तर हे सगळं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद असंच आम्हाला लाभत राहो. तर मंडळी, जरी मी कास्टिंग आणि जरी डायरेक्टिंग मी करत असलो तरी त्याचं पूर्ण श्रेय हे पडद्यामागे जे असतात लोक त्यांचं आहे. कारण का तुम्ही रीलमध्ये माझ्या बायकोला म्हणजे रेशमाला तुम्ही बघतच असणार. त्याच्यानंतर मग चिन्मय आहे, ओजल आहे, निलेश आहे आणि माझा मित्र आहे धनंजय. म्हणजे अशी लोकं आहेत की त्यांचंसुद्धा या रील मागं, या व्हिडिओ मागं, मला मोठं करण्यामागं त्यांचंसुद्धा खूप म्हणजे खारीचा वाटा आहे. तर मंडळी, कसं असतं माहिती आहे, रील बनवताना खूप अडचणी येतात, कधी कधी वेलसुद्धा भेटत नाही. कारण का कसं आहे माहिती आहे, घरी छोटी मुलगी आहे आणि त्याच्यामुळं कसं तिच्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी करत नाही. आता चिन्मय पण सध्या कसं त्याचं ट्युशन असतात, त्याचे एक्झाम असतात, त्याच्यामुळं तो सुद्धा ह्या रीलमध्ये किंवा माझ्या व्हिडिओमध्ये दिसत नाही. पण कुठे आम्ही प्लेसला व्हिजिट द्यायची असली किंवा आम्ही कुठे फिरायला वगैरे गेलो तर नक्कीच तो आपल्या ब्लॉगमध्ये असतो, पण रीलमध्ये सध्या तो नाही आहे. परंतु सध्या मला ह्या रील म्हणजे आताच आमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, अडीच लाखावर गेला यूट्यूबला आणि इंस्टाला तर मिलियन पार करतोच व्हिडिओ. तरी पण हे सगळं श्रेय तुमचंच आहे. आणि मधी पण एक मी दोन स्क्रिप्ट बनवल्या होत्या, बापाचं लि म्हणजे बापाचा जीव लेखित असतो आणि ह्या ती पण बारा ते चौदा लाखावर अशी व्हिडिओ गेलेली आहे. म्हणजे अशा लगातार व्हिडिओ आमच्या व्हायरल होतात. तर म्हटलं काय माहिती आहे, आपण नेहमी रील बनवत असतो पण आपण काय करतो ते सुद्धा लोकांना दाखवलं पाहिजे. कारण काय कसं आहे माहिती आहे, जॉब केल्यानंतर घरी येतो, घरी आल्यानंतर मग थोडंसं वेळ भेटला, आता क्वचित रील येतात, डेली अप टू डेट अशी रील येत नाही, पण जसं वेळ भेटतो तशी रील मी बनवण्याचा प्रयत्न करतो. कारण का याच्यामध्ये रेशमाचा खूप श्रेय आहे, कारण का ती माझ्यासाठी म्हणजे घरचं कामं वगैरे करून, म्हणजे घरची कामं करते, सकाळी मला डब्यापासून ते मुलीचं सांभा म्हणजे सांभाळ करण्यापासून ते संध्याकाळी म्हणजे तिची घरचं काम वगैरे आटपून आम्ही मग थोडंसं वेळ भेटतो त्याच्यात आम्ही रील वगैरे बनवत असतो. तर असा आमचा आहे पूर्ण रील बनवण्याचा कार्यक्रम असतो. तर मंडळी, खूप मेहनत असते आणि त्याच्यातूनच क्वचित रील व्हायरल होतात, पण खरोखर व्हायरल होतात, खूप अभिमान आणि आनंद वाटतो की रे आपण काहीतरी करतो ते लोकांना आवडतं. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात रील बनवण्यामागचं. आणि कसं आहे माहिती आहे, काहीतरी एक कला आहे आमच्यात असं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. कारण का जरी मी एडिटिंग स्क्रिप्ट माझ्या जरी असल्या तरी शूट वगैरे हे पडद्यामागचे हिरो करतात खरं माझ्यासाठी, म्हणजे तो माझा मित्र असेल धनंजय, तो करतो. त्याच्यानंतर मग निलेश, निलेश आपल्या असतो पण तो राहतो वडाळ्याला.
तर निलेश असतो वडाळ्याला, तो तो आपल्याला कधी गावाला भेटतो किंवा कधी येतो, पण त्याचं पण खूप मोठं श्रेय आहे, कारण का मला ह्या रील क्षेत्रात आणण्यासाठी, कारण का त्याच्यावर कुठलीही जबाबदारी दिली की मला असं शूट करायचं आहे, मला तसं शूट करायचं आहे, बिचारा येतो त्या अँगलनी पाहिजे तसं शूट करत असतो. आणि रेश्मा रेश्माला फक्त मी स्क्रिप्ट सांगतो की आपल्याला आज अशी रील बनवायची आहे, कारण का ती कधीच मला नाही नाही बोलत, पण तिचं कसं असतं, कुठेतरी हा करतोय ना, कुठेतरी हा मोठा झाला पाहिजे, हेच त्याचं एक इंटेन्शन असतं आणि त्या पा त्या पाठीमागं तिचं मला एक सपोर्ट असतो. आणि आज रील व्हायरल होतात, अनेक लोकांना त्या पसंत असतात, अनेक लोकांचे कमेंट असतात, कुठे गेलो तरी लोक सेल्फी वगैरे काढण्याचा प्रयत्न करतात. पण हे सगळं आम्हाला पाहून आम्हाला पण खूप म्हणजे अभिमान वाटतो की आपण काहीतरी करतो ते लोकांना आवडतं आणि असंच सर्वांचं आम्हाला प्रेम राहिलं पाहिजे, असंच तुमचा सर्वांचा आशीर्वाद भेटला पाहिजे, कारण का तुमच्या सपोर्टमुळे आम्ही अधिकाधिक तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करू. तर मंडळी म्हणजे रील ही संध्याकाळीच बनवतो किंवा रविवारी तर आम्हाला जरा पण वेळ भेटत नाही, कारण का माझं एक असं आहे की मुलगी झाल्यापासून मुलीला थोडंसं खूप वेळ देतो मी, कारण का मला फॅमिली इम्पॉर्टंट असते. मी दरवेळेला कधी पण फॅमिलीसाठी जास्त वेळ देतो, कारण का एक संडेचा दिवस असा असतो की त्या दोघी कुठं जात नाही, पण संडेला मी त्यांना नक्कीच इकडं तिकडं फिरून जातो. त्याच्यातून माझे व्हिडिओसुद्धा बनतात, ब्लॉगसुद्धा बनतात आणि रील ह्या माझी स्क्रिप्ट जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत मी रील बनवतच नाही. असा आमचा रील करण्यामागचा एक हेतू असतो. तर मंडळी म्हणजे मी आज आज सहज व्हिडिओ बनवला, कारण का रील व्हायरल होतात, लोकांना वाटतं की इझिली ह्या सगळ्या गोष्टी असतात, पण इझिली नसतात. एकदा शूट केल्यानंतर मग काय कुठं काय हाय एडिटिंग वगैरे करण्यासाठी एक दीड दिवस तर आमचा माझा तर जातोच, काय चुकीचं आहे. मी दोन तीन वेळा रिव्हिजन करतो, कारण का मी एवढी खास एडिटिंग जरी करत नसलो तरी मला जितकं शक्य होतं तितकं मी एडिटिंग करतो. कारण का हे सांगण्यामागचं एकच कारण की प्रचंड मेहनतीनंतर एक रील बनते आणि ती व्हायरल झाल्यानंतर त्याचा अभिमान आम्हाला येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत रील करण्यामागचं. आणि रील का तर एक आवड होती की आपण पण काहीतरी आयुष्य नुसतंच नाही जगायचं आहे, काहीतरी आपलं जे टॅलेंट आहे ते लोकांसमोर गेलं पाहिजे आणि ते करण्याचा प्रयत्न करतो. पहिला व्हिडिओ मी गावातलाच बनवला होता, म्हणजे ब्लॉग बनवायचो. त्याच्यानंतर एक ट्राय मारून बघितली की आपण पण रील बनवू काय, तर एक रील बनवली माझ्या मुलीवरच आणि ती रील जबरदस्त आवडली. त्याच्यानंतर मग बापाचा जीव लेकीत असतो ही एक स्क्रिप्ट बनवल्यानंतर ती चौदा लाखावर गेली. त्याच्यानंतर मग आपल्याला वाटलं की आपल्यात पण काहीतरी आहे बनवण्याचा, आणि त्या स्क्रिप्ट मागं खूप काय आहे, लोकांचे कमेंट पण जबरदस्त आहेत आणि मला पण ती स्क्रिप्ट एवढी आवडली होती, मला असं वाटलं की चालेल का नाही चालेल, पण चालल्यानंतर मग मला वाटलं की आपल्यातलं काहीतरी टॅलेंट आहे. आणि त्याच्यानंतर हा इथपर्यंतचा प्रवास आहे आपला. तर मंडळी खरंच तुमचं प्रेम असंच आम्हाला लाभू द्या.
तर बघा आपल्यासमोर रेश्मा दिसते. दरवेळेला आपल्याला जी सपोर्ट करते ती ही रेश्मा म्हणजे माझी बायको. तिचं फक्त एकच इंटेन्शन असतं की आपला नवरा कुठेतरी मोठा झाला पाहिजे, त्या हेतूने ती बिचारी करत असते. आणि हो, हिच्या घरची माणसं सुद्धा आम्हाला खूप सपोर्ट करतात. त्याच्यानंतर मग इकडं पिल्ल्या ही क्वचित व्हिडिओमध्ये असतं पण जबरदस्त व्हिडिओ करते. त्याच्यानंतर चिन्मय का अजून ट्युशनपासून आलाय नाही. तर मंडळी प्रचंड मेहनतीनंतर म्हणजे दिवसभराचं काम वगैरे सांभाळून आम्ही या सगळ्या गोष्टी करत असतो आणि आता रील आमच्या व्हायरल व्हायला लागल्यात, तर आम्हाला पण थोडासा आनंद वाटतो की आपण काहीतरी करतो ते लोकांना आवडतं. तर मंडळी असंच सगळ्यांचा आमच्यावर प्रेम राहू द्या, असंच आशीर्वाद तुमचं सर्वांचं मिळू द्या, कारण का तुमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम मिळाल्यामुळे अधिक अधिक मला नवनवीन बनवण्याचा मी प्रयत्न करेल. तर मंडळी अशी आहे, जरी मी पूर्ण सगळी एडिटिंग, कास्टिंग, डायरेक्टिंग जे पण काय असतं रीलचं मटेरियल ते मी जरी करत असलो तरी शूट करण्यामाग मागे माझ्यासाठी मित्र असतात. म्हणजे मित्र म्हणजे काय, धनंजय आणि निलेश. आणि कास्टिंग बघायचे झाले तर बायको, ओजल, चिन्मय, निलेश अशी सर्व मंडळी माझ्यासोबत असतात, कारण का त्यांच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं आज मी इथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. तर खरंच त्यांचंसुद्धा मनापासून मी धन्यवाद मानतो. तर मंडळी व्हिडिओ फक्त काय होता तर रील कशा प्रकारे बनवतात आणि कशी मेहनत लागते आणि कशी किती लोकांचा माझ्यासाठी सपोर्ट असतो, तर मी ह्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर मंडळी थांबतो, भेटेल लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी रील बघत राहा. मी जिथे जातो तिथल्यासुद्धा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करतो, पण आता तुमच्यासमोर नवीनच वेगळ्या रूपात येण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण का खरोखर एखादा व्हिडिओ आपला व्हायरल झाला की अधिक त्यातून प्रेरणा मिळते आणि अधिक काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न म्हणजे एक इच्छा निर्माण होते. तर नक्कीच मंडळी काहीतरी तुमच्यासमोर लवकरच नवीन रूपात येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत तुम्ही माझ्या रील व्हिडिओ बघत राहा आणि तुमचं सर्वांचं प्रेम असंच मिळू द्या. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आपली काळजी घ्या. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, tata, bye bye. Ojal bye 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 कर, बाय बाय बोल.
Bye bye.
चला बाय बाय.